हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बघणार आहोत मांदेली रस्सा आणि मांदेली फ्राय. तुम्हाला जे माझे ने रेग्युलर बघणारे असतील व्हिडिओ त्यांना तर समजत असेल माझं वाटण काय असतो, पण जे कोण नवीन असेल त्यासाठी मी व्हिडिओ बनवते. मग आता मग आपण रस्सा बनवणार आहे, त्यासाठी आपण खोबरा घेतलेला आहे. ओला खोबरा असो, सुका खोबरा असो, कोणताही खो खोबरा असो घ्या तुम्ही. लसूण घेतलेली आहे आपण, हळद, धणे आणि बडीशेप. थोडीशी नावाला चिंच घेतली, ही गावची चिंच आहे माझी म्हणून ती काळपट दिसते. ही चिंच घेतलेली आहे. काय आंब्याचा कैरी वगैरे असेल तर छान आंबटपणा येतो त्याला, म्हणून मी चिंच घेते वाटताना, म्हणजे छानपैकी आपलं आंबटपणा येतो आपल्या साराला. आणि ही आपली मिरची पाण्यात टाकून ठेवलेली आहे थोडीशी, जी दुकानात असे धूळ वगैरे बसलेली असते ती आपली निघून जाते. जरा एक दोनदा धुतली तर कलर पण छान होतो त्यामुळे आपल्या वाटणाला. वाटण बघितलं आणि ही मांदेली मांदेली त्याला साफ करून दिले, पण त्यांनी फक्त डोके काढलेले आहेत. त्यात आपण ही मांदेली स्वच्छ साफ करून घेऊया. आपली मग मांदेली स्वच्छ साफ झालेली आहे. आता आपण अर्धी याला फ्राय करायची आणि अर्धी रश्यात टाकायची. त्यासाठी आता आपण जी फ्राय करायची त्याच्यातले मसाले काढून घेऊया. आपण मसाला घ्यायचा, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं लिंबू पिळूया. थोडासा आगळ टाकून घेऊया. फ्राय करायचे जे मांदेली आहेत ते आपण टाकून घेऊया. त्याला व्यवस्थित चोळून ठेवले आपण. आता रस्सा करण्यासाठी गॅसवरती टोप ठेवला आहे, थोडंसं त्याच्यात तेल ओतून घेऊया. तेल आता आपलं व्यवस्थित गरम झाले. थोडं लसूण ठेचलेली, व्यवस्थित तांबूस कलर आला की आपण मेथी टाकून घेऊया. मेथी, मिरची कापलेली आहे खत, आता वाटण टाकून घेऊया. आपण वाटण केला होता तो आपण वाटण टाकून घेतले, पाहिजे तेवढं पाणी पण टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि कोकम. त्याला व्यवस्थित आपण वाटणाला आपलं शिजून देऊया. आता आपले मांदेली झालेले आहेत फ्राय करायला. आपण गॅसवरती पॅन ठेवलं आहे, थोडंसं आपण तेल ओतून घेऊया. तो गरम होईपर्यंत आपण इथे मग मांदेलीला हे बघा, बारीक रवा, झिरो नंबरचा जो रवा असतो ना तो मी घेतला आहे. आता आपण एक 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 लावून घेऊया. बघा आता आपले मांदेली फ्राय होत आहे. आता इकडे आपला रस्सा पण व्यवस्थित शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण मांदेली टाकून घेऊया. रशातले कोण जास्त खात नाही, फ्रायच केलेली खातात, म्हणून मी रशात थोडी अशीच ठेवते. आता मस्त कलर आले ना छानपैकी, आपण करून घ्या, मलाही आवडेल. हळूहळू हळूहळू हलक्या हाताने उलटून घेऊया. आता उलटून घेऊया आपण, अलगद उलटून घ्यायची. आता आपलं सार झालेलं आहे, वरती कोथिंबीर टाकूया. कशी वाटली रेसिपी, आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.